जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार तेवीसचा खरीप व रब्बीचा pik vima हा वाटप केला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, चंद्रपूर आणि बुलढाणा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात तक्रारी करण्यात आल्या होत्या. तसंच जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तसंच जिल्हा कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून काही प्रमाणात त्याच्या तक्रारीचं निवारण सुद्धा करण्यात आलं होतं. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना सुद्धा काढण्यात आल्या होत्या, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे हे जमा करण्यात आले नव्हते. pik vima कंपनीच्या माध्यमातून बरेच काही कारणं दाखवत pik vima शेतकऱ्यांचा बाद करण्यात आला होता आणि या संदर्भात आता एक महत्त्वपूर्ण जी आर काढण्यात आलेला आहे. जी आरच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे. त्यामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे असतील, pik vima कंपनीचे प्रतिनिधी प्रतिनिधी असतील, यांच्या माध्यमातून आता एक महत्त्वपूर्ण एक बैठक घेण्यात आलेली आहे आणि या बैठकीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पैसे जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यात कितीचं किती शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले, त्या जिल्ह्यात किती निधी वितरित करण्यात येणार आहे, चंद्रपूर जिल्ह्यात किती निधी वितरित करण्यात येणार आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर एकत्रित पैसे कधी जमा केले जाणार आहेत, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलची सभासद मिळवण्याकरता आपल्या चॅनलला नक्की जा जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे पाहायला मिळतील. मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून तक्रार करण्यात आल्या होत्या. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ह्या अधिसूचना काढण्यात आल्या होत्या, परंतु pik vima कंपनीच्या माध्यमातून बरेच काही क्लेम क्लेम नापात्र करण्यात आले, बाद करण्यात आले होते आणि या संदर्भात आता एक महत्त्वपूर्ण बैठक करून शेतकऱ्यांच्या खात्यावर, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात आले नव्हते अशा शेतकऱ्यांना बारा टक्के व्याजादेश व्याजासहित शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात यावे, अशा प्रकारे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. त्याचं वितरण हे केलं जाणार आहे. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर यामध्ये रब्बीचा pik vima दोन हजार तेवीसचा एकशे एकोणीस कोटीचा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. तर यामध्ये खरीप pik vima जवळपास पंचावन्न कोटीचा पीक विम्याचं सुद्धा वाटप केलं जाणार आहे. तर मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्याचा जवळपास एकशे सत्तावीस कोटी चौऱ्याहत्तर लाख शेतकरी यामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून pik vima भरला होता आणि त्या पीक विम्याचं सुद्धा आता वात्र वाटप हे केलं जाणार आहे. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यात श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून चंद्रपूर जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. तर मित्रांनो, जवळपास खरीपचा दोन हजार तेवीसचा ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून एकूण तीन लाख पन्नास हजार नऊशे एकोणऐंशी एकोणसत्तर शेतकऱ्यांच्या माध्यमातून pik vima भरला होता आणि त्यामध्ये जवळपास तीन लाख एक्केचाळीस हजार दोनशे तेहतीस शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आले होते आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. तर मित्रांनो, जवळपास तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे हे जमा केले जाणार आहेत. यामध्ये नऊ हजार सातशे छत्तीस शेतकऱ्यांच्या माध्यमातून दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटीचा पीक विम्याची मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामध्ये काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, जवळपास ऐंशी कोटी यामध्ये शेतकरी यांच्या माध्यमातून तक्रारी करण्यात आल्या होत्या, सॉरी तक्रारी करण्यात आल्या होत्या.
सॉरी एक ऐंशी कोटीचा pik vima हा वाटप केला जाणार आहे. तर मित्रांनो, एकशे सत्तावीस कोटी या आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे वाटप करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्हा जवळपास दोन हजार एकावन्न शेतकऱ्यांच्या माध्यमातून तक्रारी करण्यात आल्या होत्या आणि त्या तक्रारीचा पीक विम्याचं सुद्धा वाटप हे केलं केलं गेलं होतं. तर मित्रांनो, जवळपास दोन हजार एकतीस शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले, जे टोटल शेतकरी होते ते दोन हजार एकावन्न शेतकरी होते आणि जवळ त्यामधले दोनशे एकतीस शेतकऱ्यांचं पीक विम्याची रक्कम ही पात्र करण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम नाकारण्यात आले, pik vima कंपनीच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्याचे क्लेम नाकारण्यात आले होते असे सर्व क्लेम हे मंजूर करण्यात आलेले. आणि मित्रांनो, बुलढाणा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आता हे पैसे जमा केले जाणार आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यावर एकतीस तारखेपर्यंत हे पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजे याच महिन्याच्या जवळपास ऑगस्ट महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंत हे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात यावे अशा प्रकारचे आदेश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आले. जर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात आले नाही, शेतकऱ्यांना बारा म्हणजेच पीक विम्याचे पैसे तसंच बारा टक्के व्याजदर हे देऊन शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप करण्यात यावी अशा प्रकारचे माहिती आदेश धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आले आहे. दोन जिल्ह्यात वाटप केले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे इतर जिल्ह्यात सुद्धा आपण अपडेट देत आहोत. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.